मनापासून आनंद होतोय की हा गौरव मला प्राप्त होत असताना देशाच्या माननीय राष्ट्रपतींच्या हस्ते मला हा गौरव मिळाला. हा माझ्या कुटुंबाचा गौरव आहे, माझ्या विभागाचा गौरव आहे, माझ्या पक्षाचा गौरव आहे आणि माझ्यावर मला साथ देणाऱ्या सगळ्या सहकाऱ्यांचा गौरव आहे. त्यामुळे हा गौरव माझ्या अतिशय कायमचाच माझ्या स्मरणात राहील. या शहराचं लोकसंख्या एवढी झपाट्याने वाढते आहे, त्याच्यामुळे या सगळ्या सुविधांवरती ताण येतो आहे आणि तो सगळा ताण आल्यामुळे जनजीवन आहे ते विस्कळीत झालेलं आहे. लोकं सातत्याने या ठिकाणी लोकांना मनशांती नाही आहे, त्याच्यामुळे आजाराचं प्रमाण वाढलेलं आहे. या सगळ्या गोष्टीवरती कुठेतरी आम्ही प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करतो आहे. मला खात्री आहे आज ना उद्या आम्ही याच्यामध्ये यशस्वी होऊ. की आज आपण नगरसेवक झालो, आमदार झालो आणि लोकांच्या समस्या या ठिकाणी त्या त्या सभागृहात मांडत असताना त्या मांडताना यशस्वी झालो. याचं कारण एकच की लोकांनी दिलेला आशीर्वाद, लोकांनी दिलेला शुभेच्छा, याच्यातनं नेहमी आमचा आत्मविश्वास वाढत गेला आणि ज्याच्याकडे आत्मविश्वास असतो तो कुठल्याही गोष्टीला सामोरा जाण्यासाठी नेहमीच त्या ठिकाणी सक्षम असतो. सुदैवाने लोकांनी मला भरभरून प्रेम दिलेला आहे, लोकांचा विश्वास आहे, म्हणून आत्मविश्वास तयार झाला आणि आत्मविश्वासापोटी आम्हाला जे काय लोक सभागृहामध्ये मांडायचं आहे, जे काय बोलायचं आहे ते आम्ही त्या ठिकाणी बोलतो.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smit Gallery. We change nature every month. Friends Villa, Lifeline Services, Smit Gallery.
Mahendrakar Brothers.
Sakshi Events. तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. वरळी विधानसभेचे लोकप्रिय आमदार सुनिल शिंदे यांना नुकतंच राष्ट्रपती यांच्या हस्ते उत्कृष्ट भाषणाचा पुरस्कार मिळाला. शिंदे साहेब, अभिनंदन आपलं, मनापासून अभिनंदन. विभागातर्फे अभिनंदन, आमच्या साऊथ मुंबई न्यूज चॅनलच्या टीमतर्फे अभिनंदन. साहेब, आपण उत्तम वक्ते तर आहातच, पण लोअर हाऊस, अपर हाऊसमध्ये, विधानसभा, विधान परिषदेमध्ये आपली भाषणं बऱ्याचदा आम्ही देखील पाहिलेली आहेत, गाजलेली आहेत भाषणं. विषय मांडण्याची आपली पद्धत, मुद्देसूदपणा, आक्रसपणा नाही त्याच्यामध्ये, आणि एक संयम राखून आपण बोलता ते सभापतींना ऐकावं लागतं. मुख्यमंत्र्यांनी देखील बऱ्याचदा आपल्या विषयाची दखल देखील घेतलेली आहे. पुन्हा एकदा अभिनंदन साहेब.
धन्यवाद.
हे सर्व करत असताना साहेब, काही आठवणी आपण सांगाव्यात अशी इच्छा आहे, म्हणजे हे लोकांनाही कळेल की ह्या हाऊसमध्ये विषय मांडताना तुम्हाला काही आलेले विशेष अनुभव हे आपण मांडावेत.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smit Gallery. We change nature every month.
की मला कधी कधी आश्चर्य वाटतं की आपण या सगळ्या अभिनंदनीय कामगिरीसाठी आपण पात्र ठरलो आहे. कारण शेवटी आपण ज्या विभागात राहतो, ज्या घरातनं आलो, ज्या विभागात राहतो, ही कामगार वस्ती, या सगळ्या गोष्टीचं कुठेही पूर्व प्रशिक्षण आम्हाला नव्हतं किंवा आमची काही घराण्यातली परंपरा नाही. परंतु सुदैवाने बाळासाहेबांच्या वरती जी आमची श्रद्धा होती, Shivsena प्रमुखांवरती श्रद्धा होती, त्या श्रद्धेपोटी शिवसेनेचं शाखेचं असलेलं आकर्षण आणि मग शाखेच्या माध्यमातून या ठिकाणी होणारी सामाजिक कामं असतील, वेगवेगळे विधायक उपक्रम असतील, या सगळ्यामध्ये एक कार्यकर्ता म्हणून स्वतःला झोकून दिलं होतं. दत्ताजी नलावडेंसारखे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते यांच्यासोबत राहण्याचा मला खूप वर्ष एकत्र राहण्याचं मला भाग्य मिळालं. याच शाखेत बसून गणपत कदमसारखे आमचे जे सुद्धा आमदार होऊन गेले त्यांच्यासोबत मी काम केलं. हे महादेव देवळे असतील, ही सगळी समाजामध्ये स्वतःच्या कामानं लोकप्रिय झालेली सगळी व्यक्तिमत्व होतं. यांच्यासोबत राहून जे काय आम्हाला शिकता येईल, महापालिका स्तरावरती कामं कशी करायची, महापालिका स्तरावरून लोकांना कसं या ठिकाणी उपयोगी पडता येईल, शासनाकडे विविध कामाच्या निमित्ताने कसं जायला पाहिजे, हे सगळं होण्यासाठी तुम्हाला विशेष म्हणजे लोकांमध्ये राहावं लागते, लोकांमध्ये फिरावं लागते, वेगवेगळ्या समस्या निर्माण होतात त्यावेळेला स्वतः जावं लागते. याच्यातनं कुठेतरी आपोआपच एक कार्यकर्ता म्हणून या सगळ्या गोष्टी कुठेतरी आमच्या मनामध्ये, डोक्यामध्ये या सगळ्या गोष्टी साठलेल्या होत्या. सुदैवाने या ठिकाणी मगाशी म्हटल्याप्रमाणे कधी कधी आश्चर्य वाटते की आज आपण नगरसेवक झालो, आमदार झालो आणि लोकांच्या समस्या या ठिकाणी त्या त्या सभागृहात मांडत असताना त्या मांडताना यशस्वी झालो. याचं कारण एकच की लोकांनी दिलेला आशीर्वाद, लोकांनी दिलेला शुभेच्छा, याच्यातनं नेहमी आमचा आत्मविश्वास वाढत गेला. आणि ज्याच्याकडे आत्मविश्वास असतो तो कुठल्याही गोष्टीला सामोरं जाण्यासाठी नेहमीच त्या ठिकाणी सक्षम असतो. सुदैवाने लोकांनी मला भरभरून प्रेम दिलेला आहे, लोकांचा विश्वास आहे, म्हणून आत्मविश्वास तयार झाला. आणि आत्मविश्वासापोटी आम्हाला जे काय लोक सभागृहामध्ये मांडायचं आहे, जे काय बोलायचं आहे ते आम्ही त्या ठिकाणी बोलतो. ते मांडत असताना त्या सभागृहाची एक स्वतःची अशी एक त्या ठिकाणी नियमावली असते, त्या सभागृहाचा एक प्रोटोकॉल असतो, तो त्या ठिकाणी तिथे जास्तीत जास्त आम्ही पाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या ठिकाणी जेवढं जे तिकडे जे कामकाज चालते सगळं नियमाने चालते, कधीही ते नियमाच्या बाहेर तिथे कुठलंही कामकाज होत नाही. आणि त्यामुळे त्या तिकडच्या सगळ्या प्रथा, परंपरा, तिकडचे प्रोटोकॉल असतील, नियम असतील, या सगळ्यांची नोंद घेऊन या सगळ्या गोष्टी स्मरणात ठेवून जे काय मला त्या ठिकाणी मांडता आलं थोडं थोडकं ते मांडण्याचा प्रयत्न केला, ते काही सोडवून घेण्याचा प्रयत्न केला आणि कदाचित त्याच्यातनं त्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी ऑब्झर्वेशन करणारे किंवा राष्ट्रकुल संसदीय परिषदेची जी मंडळी असतील त्यांच्याकडे सगळे ह्याचं रेटिंग असते, शेवटी गुण रेटिंग करण्याचं काम ते करतात. कदाचित त्यांना ह्या सगळ्या कामामध्ये म्हणजे हे सगळं आवडलं असेल आणि त्याच्यातनं हा गौरव मला प्राप्त झाला. मनापासून आनंद होतो आहे की हा गौरव मला प्राप्त होत असताना देशाच्या माननीय राष्ट्रपतींच्या हस्ते मला हा गौरव मिळाला. हा माझ्या कुटुंबाचा गौरव आहे, माझ्या विभागाचा गौरव आहे, माझ्या पक्षाचा गौरव आहे आणि माझ्यावर मला साथ देणाऱ्या सगळ्या सहकाऱ्यांचा गौरव आहे. त्यामुळे हा गौरव माझ्या अतिशय कायमचाच माझ्या स्मरणात राहील. आणि ह्या गौरवापोटी आता एक आहे की आपलीही जबाबदारी वाढलेली आहे. हा कारण शेवटी अनेकांचे अभिनंदनाची शुभेच्छा असतील, हे असतील, याच्यातनं एक जबाबदारी वाढते. हा केवळ गौरव नाही, तर ह्या गौरवातनं एक वेगळी दिशा आपल्याला या ठिकाणी मिळत असते. मग भविष्यात आपल्याला कसं काम करायचं आहे, लोकं आपल्याला बघताना आता कोणत्या दृष्टीने आपल्याकडे बघत राहणार आहेत आणि त्यामुळे सगळ्या जबाबदारी योग्य यथायोग्य जबाबदारी पार पडण्यासाठी, यथायोग्य कामकाज पार पडण्यासाठी या सगळ्या गोष्टीचा निश्चितच आपल्याला उपयोग होत असतो.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
शिंदे साहेब, बरेचसे प्रश्न आपण लोअर हाऊस, अप्पर हाऊसमध्ये मांडलेले आहेत, तर यातील मुंबईतील अनेक समस्या आपण मांडताना पाहिलेल्या आहेत. आम्ही काही मागण्या आपण लावून धरलेल्या पूर्ण झाल्यात, काही मध्ये बारगळल्यात. अशा कुठल्या विशेष मागण्या ज्या आजच्या घडीला ह्या पूर्ण झाल्या पाहिजेत, सरकारने दखल घेतली पाहिजे, शासनाने दखल घेतली पाहिजे, अशा एक दोन गोष्टी सांगू शकाल?
निश्चितच आहे, कारण असं आहे की मी बोलत असताना आम्ही ह्या गोष्टीचा नेहमीच, एक तर ते सदन आहे, सभागृह आहे, हे राज्यव्यापी आहे. राज्यातील अनेक समस्या त्या ठिकाणी आहेत, अनेक मातब्बर मंडळी त्या ठिकाणी राज्यातील समस्या मांडत असतात, सोडवून घेत असतात. आम्ही विशेष करून मुंबईकर कार्यकर्ते, महानगरपालिकेत आम्ही नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे, त्याच्यामुळे मुंबईच्या समस्या अतिशय जवळून आम्ही पाहिलेल्या आहे. मला एखादा शेतकऱ्यांच्या समस्येविषयी आम्ही बोलू शकतो, आम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या समस्येची वाचात करू शकतो, परंतु त्याच्यामध्ये अतिशय त्याच्या मुळापर्यंत जाऊन सगळ्या गोष्टीचा त्या ठिकाणी उहापोह करणं आम्हाला शक्य होत नाही, कारण शहर आणि ग्रामीण भाग याच्यामध्ये काम करताना बरंचसं अंतर असते.
शेतकऱ्याच्या समस्यांसाठी आम्ही समर्थन करू, त्यांना साथ देऊ, शेतकऱ्यांची समस्या सुटली पाहिजे, ग्रामीण भागातल्या सुटल्या पाहिजे, यासाठी आम्हीसुद्धा त्या ठिकाणी धडपडत असतो. परंतु मुंबईतील कार्यकर्ते म्हणून जेवढी इकडच्या बाबतीतलं आम्ही अधिकारवाणीने बोलतो किंवा जेवढं आमच्याकडे माहिती आहे तेवढी माहिती आम्हाला ग्रामीण भागाबद्दल नसते. आणि म्हणूनच कदाचित त्याच्यातनं जे काय आम्ही लोकांना अपेक्षित आहे ते आम्ही सदनात ठेवत गेलो, सोडवून घेत गेलो, अनेक प्रश्न सोडवले. परंतु मला या गोष्टीची खंत वाटते की आज आम्ही वारंवार मागणी करतोय की ज्या गिरण्यांच्या जागेवर मॉल उभे राहिले त्या मॉलमध्ये त्या त्या गिरणी कामगारांच्या मुलांना प्राधान्याने नोकरी मिळाली पाहिजे. कारण त्या मॉल असतील, कॉर्पोरेट सेक्टर असतील, ते सगळे आधुनिकतेने त्या ठिकाणी उभारलेले आहेत. परंतु तिकडे गिरणी कामगारांच्या मुलाला त्या ठिकाणी प्रवेश घेताना किंवा नोकरी मिळवताना खूप त्रास होत असतो. त्यामुळे आमची ही सातत्याने मी मागणी करतोय शासनाला की शासनाने कायदा करावा, शासनाने नियम करावेत की त्या ठिकाणी एखादं कॉर्पोरेट सेक्टर आहे त्या ठिकाणी त्या मिलच्या कामगाराच्या मुलाने त्याच्या क्वालिफिकेशनप्रमाणे जर तुमच्याकडे नोकरी मागितली तर त्याच्यासाठी त्या जागा राखीव असायलाच पाहिजे, त्याला प्रायोरिटी मिळालीच पाहिजे. म्हणजे मुंबईमध्ये, विशेष करून मुंबईमध्ये अनेक पूर्वी ज्या फॅक्टरी होत्या, अनेक मोठमोठ्या कंपन्या होत्या, त्या सगळ्या आता बंद होत त्या ठिकाणी एकतर घरबांधणी झालेली आहे किंवा व्यावसायिकता निर्माण झालेली आहे. मग तिथे तिथे त्या त्या उपक्रमातील गिरणी असेल किंवा फॅक्टरी असेल किंवा अन्य उपक्रम असेल, त्या तिथे निदान किमान 20 ते 25% जागा तिकडच्या त्या कामगाराच्या मुलाला मिळायलाच पाहिजे. मग तो कामगार मराठी असो, तो कामगार अन्य राज्यातला असो, मग तो अन्य धर्मी असो, मग कोणी असो, तो कामगार UPवाला असेल, तो कामगार गुजरातचा असेल, तो कामगार बिहारचा असेल, तो कामगार मुसलमान, पण तो तिथे काम करत होता, हे महत्त्वाचं आहे त्याच्या मुलं, कारण शेवटी तो गरीब आहे, त्याच्या मुलाला तिथे नोकरी मिळाली पाहिजे. हे अजून शासनाकडून आम्ही शासनाकडे नेहमी मांडत असतो, परंतु त्या ठिकाणी शासनाकडून पाहिजे त्या पद्धतीने आम्हाला साथ सहकार्य मिळत नाही. लोअर परेलसारखं स्थानक तुम्ही आज त्याची उंची वाढवली, तुम्ही एक जादा प्लॅटफॉर्म आणला, उंची वाढवली. आज उंची वाढवल्यामुळे त्या ठिकाणी सर्वसाधारण माणसांनाही ते जिने चढून जाणं हे त्रासाचं झालेलं आहे. म्हणून सरकते जिने तिथे व्हायला पाहिजे, माझी अनेक दिवसांची मागणी आहे, परंतु शासन त्याच्याकडे दुर्लक्ष करते, ही माझी खंत आहे. या ठिकाणी मुंबईतील आता या शहरातील पाणी पुरवठा जो मुबलक होता एक वेळ आम्हाला, तो पाणी पुरवठा आता कमी व्हायला लागलेला आहे, पाण्याचा दाब कमी व्हायला लागलेला आहे. परंतु महापालिका प्रशासन दाद देत नाही, शासन त्याच्यावरती योग्य तऱ्हेने शासनाने नियंत्रण ठेवून आम्हा शहरवासियांना जे पाणी कमी मिळते आहे, जे मुबलक पाणी मिळायचं ते दरडोई पाणी ते आता कमी झालेलं आहे. त्याच्याबद्दल वारंवार बोलूनही शासन त्या ठिकाणी दुर्लक्ष करते. या शहरातली आता ट्रॅफिकची समस्या एवढी प्रचंड दयनीय झालेली आहे, विचारू नका. म्हणजे या लोअर परळच्या सिग्नलपासून आता KEMला जायचं असेल तर तुम्हाला किमान 35 ते 40 मिनटं लागतात. या ठिकाणी एल्फिन्स्टन संध्याकाळच्या वेळेला या सेनापती बापट मार्गावरून फितवाला रोडवरून आपल्याला परळ साईडला जायचं असेल तर तुम्हाला जवळजवळ 1.5 तास लागतो. ही अशी गंभीर समस्या आता फक्त आपल्या लोअर परळमध्ये नाही तर वरळीच्या सगळ्या भागात आहे आणि शहराच्या सगळ्या भागात झालेली आहे. त्याच्यावरती जर योग्य पावलं उचलले, बघा ही समस्या पूर्वी होती म्हणून मोनो सुरू केल्या, मेट्रो रेल सुरू केल्या, आपण भुयारी मार्ग सुरू करतोय, त्याच्या अटल सेतू सुरू झाले, परंतु शहरातली लोकसंख्या एवढी वाढते दिवसेंदिवस तर ह्या ज्या निर्माण केलेल्या सोयी आहेत त्या पण कमी पडत आहेत आणि निर्माण होणाऱ्या सोयी पण कमी पडत आहेत. ते कुठेतरी या बाबतीत शासनाने निश्चित एक काहीतरी धोरण स्वीकारलं पाहिजे की या मुंबई शहराला ट्रॅफिकची जी समस्या आहे त्या समस्यातनं आपल्याला कुठेतरी सोडवलं पाहिजे. अशा तऱ्हेने या मोठ्या समस्या इथे आहेत. बाकी तर सगळ्या असतात, इथे गुन्हेगारीचं प्रमाण वाढते, या अनेक गोष्टीवर बोलता येईल, परंतु ह्या प्राथमिक गरजा आहेत. मुंबई शहराची मोकळा श्वास घेण्यासाठी आज मुंबई शहरामध्ये ह्या ट्रॅफिकच्या माध्यमातून पोल्युशन होते. ठीक आहे, आपण काही इलेक्ट्रिकल वाहन आणले आहेत, BSCने आणले, प्रायव्हेट आलेले आहेत, परंतु शेवटी या शहराचं लोकसंख्या एवढी झपाट्याने वाढते आहे, त्याच्यामुळे या सगळ्या सुविधांवरती ताण येतो आहे आणि तो सगळा ताण आल्यामुळे जनजीवन आहे ते विस्कळीत झालेलं आहे. लोक सातत्याने या ठिकाणी लोकांना मनशांती नाही आहे, त्याच्यामुळे आजाराचं प्रमाण वाढलेलं आहे. या सगळ्या गोष्टीवरती कुठेतरी आम्ही प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करतोय. मला खात्री आहे आज ना उद्या आम्ही याच्यामध्ये यशस्वी होऊ.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smit Gallery, we change nature every month.
अभ्यासू असलेलं एक नेतृत्व या वरळीचं आमदार सुनिल शिंदे होते. यांनी अनेक विषयावरती भर टाकला आहे. परत एकदा विधानसभेतील प्रश्नांवरती त्यांनी उजाळा दिलेला आहे किंवा त्याच्या आठवणी सांगितलेल्या आहेत. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
South Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.